बाबासाहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. RPI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, RPI जिंदाबाद, RPI जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद, RPI जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. रामदास आठवले जिंदाबाद, रामदास आठवले जिंदाबाद. राहुल गांधी होश में आओ. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निदर्शने करण्यात आलेले आहेत. रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि राहुल गांधी अमेरिकेमध्ये जाऊन भारतीयांच्या विरोधात, भारत देशाच्या विरोधामध्ये, भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये, मागासवर्गीयाच्या विरोधामध्ये, संविधानाच्या विरोधामध्ये आरक्षण खतम करण्याची भाषा ही देशाला संकटात टाकणारी भाषा आहे. या देशामध्ये बहुजन समाज मोठ्या संख्येने राहतोय आणि जोपर्यंत बहुजन समाजाला भारतीय संविधानाचं संरक्षण आहे तोपर्यंत भारत देशामध्ये कुठलीही विषमता येणार नाही. परंतु राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे त्या बेजबाबदार वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. राहुल गांधी यांनी भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये जे भाष्य केलेलं आहे, राहुल गांधी यांनी भारतीय नागरिकांच्या विरोधामध्ये जे भाष्य केलेलं आहे, वारंवार राहुल गांधी परदेशामध्ये गेल्याच्या नंतर भारत देशाची लाज ही वेशीवर टांगण्याचा प्रयत्न करतायत. मला वाटतंय की त्यांना भारत देशाबद्दल प्रेम आहे की नाही. जर देशप्रेमी असेल तर कुठलाही व्यक्ती भारताबाहेर जाऊन आपल्या देशाची इज्जत घालणार नाही. परंतु राहुल गांधी एक बेजबाबदार वक्तव्य करणारे नेते आहेत. मला वाटते त्यांची बुद्धी थोडीशी नाटी आहे. अशा ह्या बेजबाबदार वक्तव्याच्या विरोधामध्ये Republican Party of India Ramdas Athawale साहेबांच्या वतीनं आज उत्तर मुंबई जिल्हा बोरिवली पोलीस ठाण्याच्या SV road या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. आणि यापुढे राहुल गांधींनी जर आरक्षणाच्या संदर्भामध्ये, संविधानाच्या संदर्भामध्ये जर वक्तव्य केलं तर राहुल गांधीला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, असा RPIचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.